रामकृष्ण हरी. आज आमचं पिल्लू जेवण करतंय.
अपनी चॉइस के ऑफर्स पाने के लिए zero eight zero six one double nine double nine four three पर मिस कॉल दीजिए और जाइए टाटा प्ले के मोबाइल ऐप या ऑफर्स फॉर you tab पर.
आज Malhar शिवदादा शाळेत गेला, शिवचे बाबा गेले गावात. आज मल्हार खूप रडतोय आमचा आला. आता त्याला कसं तरी नादी लावलं, आता त्याला जेव घालते आणि मग दुसरं काम करते.
सबके एंटरटेनमेंट का क्रेज अलग है, तो ऑफर्स भी कैसे नहीं?
आज त्याला खेळायला जोडी कोण नाही, बाबा बरे बाहेर घेऊन बसत्या, तर बाबा पण गेले गावात आज.
इसीलिए टाटा प्ले लाया है ऑफर्स फॉर you, जहां मिलेंगे स्पेशल पैक्स और ऑफर्स खास आपके लिए.
बाई आज तुला जोडी कोणीच नाही ना? हां, आता जेव घालून देते आणि जेवण झालं का जुजू करून घ्यायची.
बस स्क्रीन पर दिए गए इस क्यूआर कोड को स्कैन कीजिए और अपने टाटा प्ले मोबाइल ऐप में जाकर ऑफर सिलेक्ट कीजिए.
हां, जुजू करशील ना? जुजू करशील ना तू? जुजू गाय गाय करायची ना?
सबके एंटरटेनमेंट का क्रेज अलग है, ऑफर्स भी कैसे नहीं?
हां, सारखं सारखं पाणी नको पिऊ, जेवण करून घे नीट.
इसीलिए टाटा प्ले लाया है ऑफर्स फॉर you, जहां मिलेंगे स्पेशल पैक्स और ऑफर्स खास आपके लिए.
नाही करायची जुजू? ती टी व्ही कोण पाहू राहिलं बाळा?
बस स्क्रीन पर दिए गए इस क्यूआर कोड को स्कैन कीजिए और अपने टाटा प्ले मोबाइल ऐप में जाकर ऑफर सिलेक्ट कीजिए.
ती टी व्ही बंद करून येतं, जायचं बंद करून टाक. होय तर कोण नाही पाहत, होय बंद करून टाक, जा बंद करा, बाय बंद करून ये. कोणी पाहत नाही काय नाही, उगी डोकं ठड लावून दिली. कर बंद.
कोई पीता काली चाय,
त्यांनीच लावून दिली, लाईट गेलेली होती, टी व्ही बंद होता, चालू करून दिला, लाईट आल्या आल्या. दे बंद कर, कर लवकर बंद.
अलग अलग है सबकी चाय, ऑफर फिर क्यों सेम हो भाई, इसीलिए हम टाटा प्ले का.
मला तर ती टी व्ही चालू असले काहीच काम सुचत नाही. बाबाला न नातायला रात्र दिवस रात्रंदिवस टी व्ही चालू असला तरी आवडतो, लय आवडतो टी व्ही पाहायला. शेंदूर लावून घेतला, त्याच्या मम्मीची शेंदूर पेन्सिल लावून घेतली. पाव भाऊ बाळा कसे लावले शेंदूर पेन्सिल दाखव. पांगून गेली सगळी, सगळी पांगून गेली ना. हां द्या घ्या खाऊन. हां, पर प्रत्येक घोटाला पाणी, प्रत्येक घासाला पाणी नाही पिऊ, कसं काय जेवण होईल मग? पाण्यानेच पोट भरून जाईल बाळा तुझं. नको ना, सांडलं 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 मामा सांडला. दिलं ना सांडून पाणी, दिलं पाणी सांडून, झाला मोकळा. चला आता त्याला जेव घालून देते. तुरी झोडायचे आम्हाला, तर तुरीला ऊन पडाना, खूप असं सादळल्यासारखे झालेलं आहे, झोडावं लागत तेव्हा तेच फुटात्या शेंगा, नाही ते शेंगाच फुटून नाही राहिले. धर घे खाऊन आवर पटापटा पटापटा खाऊन घे. ते तुरीच्या खाकाने नाही का काही नुसती सर्दी झाल्यासारखं वाटू राहिलं. नको ना बाळा वल्ल करू. या मस्त असं खूप कामाची लांबण लागली आमच्या आता. श तुरी झोडायच्या राहून गेल्या. यात्रेला गेलो तर तिकून आलो तर थकून आल्यासारखं झालं, खूप दगदग झाली जीवाची. काही कामच करूशी वाटून नाही राहिलं, काहीच नाही तिकडून आलं तर. ए मल्हार इकडे ये ना, इकडे ये, जेवण करून घे, चाल लवकर. खूप थकल्यासारखं होतं यात्रेला जाऊन जाऊन येऊस तर काही वाटत नाही, तिथून आल्यावर खूप थकल्यासारखं होऊन जातं, काहीच काम करूशी वाटत नाही. चाल. पहा आमचा व्हिडिओ कसा वाटला काय. यात्रा आमची मस्त झाली, काही त्रास नाही झाला यात्रेमध्ये आम्हाला, पण घरी आल्यावर असं थकवा जाणवू राहिला, काही काम करावं वाटून नाही राहिलं, काही नाही.
धर. पहा कसा वाटला व्हिडिओ काय नक्की कळवा.